सुमारे 1 कोटीच्या निधीतून मलिकवाड येथील 3 संस्था एकाच छताखाली येणार, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र पाटील यांची माहिती. मलिकवाड येथील श्री सरस्वती महिला कोऑप क्रेडिट सोसायटी आणि वीरराणी चन्नम्मा दूध उत्पादक संघ व समृद्धी कृषी अभिवृद्धी संघ या 3 संस्था एकाच छताखाली याव्यात या उद्देशाने सुमारे 1 कोटी रुपयांच्या निधीतून इमारत बांधकाम शुभारंभ नुकताच मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. प्रारंभी गोपाळ कुलकर्णी यांच्या पौरोहित्याखाली सुरेश कमाल यांच्या शुभ हस्ते पूजन करून पाया खोदाईचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सरस्वती महिला सोसायटीच्या चेअरपर्सन शोभा पाटील, वीरराणी चन्नम्मा दूध उत्पादक संघाच्या सेक्रेटरी पल्लवी पाटील व महिला कर्मचाऱ्यांच्या हस्ते पूजन करून कार्यक्रमाला चालना देण्यात आली. दरम्यान निवास पाटील यांच्या हस्ते कुदळ मारून शुभारंभ करण्यात आला. तिन्ही संस्थेच्या प्रगतीसाठी सभासदांनी दाखविलेला विश्वास हेच मोठे यश आहे. या तिन्ही संघ संस्था एकत्रित कार्यान्वित व्हाव्यात अशी गेल्या अनेक वर्षापासून सभासदांची मागणी होती. त्यानुसार सुमारे 1 कोटी रुपयांच्या निधीतून या इमारतीचे बांधकामाचे शुभारंभ नुकताच करण्यात आले असल्याची माहिती दिली.
या ठिकाणी श्री सरस्वती महिला कोऑप क्रेडिट सोसायटी, वीर राणी चन्नम्मा दूध उत्पादक संघ तसेच कृषी अभिवृद्धी संघ या तिन्ही संघाच्या वतीनं या आपण गेले 5-7 वर्षे झाले खरेदी घेतलेल्या जागेवरती आपल्या सभासदांची भरपूर दिवसापासून मागणी होती की आपले जे तिन्ही संस्था आहेत त्या एकत्र याव्यात आणि एकत्र त्याच्या इमारतीमध्ये व्हाव्या आणि त्या उद्देशानं आणि जनरल मीटिंगमध्ये झालेल्या विषयानुसार आपण गावातील सर्व सभासदांच्या व आपल्या ग्रामस्थांच्या, ठेवीदारांच्या तसेच इतर शुभेच्छित चिंतक यांच्या सर्वांच्या त्या आशीर्वादानं गेले आमची संस्थेची स्थापना गेली 21 वर्षे पूर्ण झाली आणि त्या माध्यमातून आपण सर्वांनी या संस्थेवरती भरपूर असा विश्वास दाखवला आहे. त्या विश्वासाचंच फळ म्हणून आम्ही आपल्या संस्थेचा नूतन इमारतीचा पायाभरणी समारंभ आज इथे अतिशय उत्साहाने साजरा केला. आपण बघत आहोत की ही संस्था ही प्रारंभीपासूनच अतिशय प्रामाणिकपणे काम करते आणि इथून पण पुढे पण काम करीत राहील आणि त्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य आहेच आणि लाभेल अशा माझी आशाच बाळगतो. आणि इथून पुढे पण सर्व आमचा कर्मचारी वर्ग असू देत, आपले संचालक मंडळ असू देत, यांच्या सर्वांच्या सहकार्याने ही आपली संस्था इथून पुढे उत्तरोत्तर भरभराटी जाईल आणि जाणारच, यात शंका नाही. एवढे बोल.
कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक बाळासाहेब पाटील, माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष देवाप्पा संगपाळ, रयत सवारचे उपाध्यक्ष आनंदा पाटील, विश्वनाथ देशपांडे, नंदीचे राजू शिंदे, वीरराणी दूध संघाच्या चेअरपर्सन यशोदिता पाटील, गीता कोळी, सुलोचना कट्टीकर यांच्यासह तिन्ही संस्थांच्या संचालिका, कर्मचारी, सभासद व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Yuvarajya न्यूजसाठी मलिकवाडहून संजू किर्रे.